गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे आमोशा आणि आज सकाळी सकाळी पहाटे उठून काय काय उपाय केलेले आहेत. जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी हे करणार आहे, ते करणार आहे आणि हे केलं पाहिजे, तर हे सगळं आज मी केलेलं आहे. तर सर्वात अगोदर सकाळी लवकर उठले, सगळं दारबीर स्वच्छ केलं, दारामध्ये पाणी हळद मीठ टाकून पाण्याचा सडा टाकला आणि त्यानंतर सगळं स्वच्छ असं पुसून घेतली. सगळी घरं हळद मीठ टाकून पाण्यामध्ये सगळी घरं स्वच्छ करून घेतली. आता राहिलेलं आहे दुकान स्वच्छ करायचं. तर आंघोळीच्या आधी बऱ्यापैकी सगळं साफसफाई केलं आणि त्यानंतर दुकानाकडे आले. दुकान स्वच्छ करायचं राहिलेलं होतं, तर दुकान काउंटर सगळा स्वच्छ केला. त्याच्यात त्या पाण्यातसुद्धा हळद मीठ टाकून घेतलं आणि सगळ्या दुकानाचा काउंटर स्वच्छ पुसून घेतला आणि मस्त अशी आजची दुकानाची सुद्धा पूजा केली. आणि त्याचबरोबर हळदीचं उंबऱ्याला लेपनसुद्धा केलेलं आहे. तर घरातल्या सगळ्या फरशा आहेत त्या सगळ्या गोमूत्र, हळद आणि खडे मीठ टाकून सगळ्या घरातल्या फरशा, दार वगैरे सगळं स्वच्छ क्लीन केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आज मी गाऊनवर आहे, त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण काय झालं होतं, आज सगळी मला पाण्यातलीच कामं करायची होती, त्याच्यामुळे मला साडी घालणं अजिबात झालं नाही आणि साडीत जास्त कामसुद्धा उरकत नाही. ज्या दिवशी सकाळची खूप जास्तीची कामं असतात त्या दिवशी असंच होतं, साडी घालणं होत नाही आणि साडीमध्ये अंग ओलं झालं की परत दिवसभर हे होतं. त्याच्यामुळे सकाळी सकाळी कामाची घाई, दुकान साफ करायचं, बरंच काम जे होतं ते सगळं तसं पाण्यातलंच होतं. त्याच्यामुळे म्हटलं आंघोळलं होतं. एकतर पावसाळ्याचे दिवस आहेत, आत्ताशी जस्ट दुकान उघडलेलं आहे, वाजलेले आहेत 6:30 आणि सकाळी लवकर उठून सगळं कामं केलेली आहेत. आंघोळ झाल्यानंतर काउंटर आणि दुकान स्वच्छ करायला घेतलं, चहा घेतला आणि दुकान स्वच्छ करायला घेतलं. आणि हे सगळी कामं जी आहेत ती पटापटा करायची म्हटल्यानंतर मग गाऊनवरच करावी लागतात, कारण साडी घालून एवढी कामं होत नाहीत. आणि माझ्या सगळ्या ताई ज्या आहेत त्या माझा साधेपणा बघूनच माझे व्हिडिओ पाहतात. तर मला परवा एक छान कमेंटसुद्धा आली होती, त्या ताईंचं नाव आहे पूजा पवार. तर त्या ताई सुंदर त्यांनी कमेंट केलेली होती की ताई मी यूट्यूब बघत होते आणि यूट्यूब बघत बघत अचानक तुमचा एक व्हिडिओ समोर आला आणि तो व्हिडिओ पाहिला, तुमचा साधेपणा बघून मला खूप आवडला व्हिडिओ आणि तुमचं खूप म्हणजे त्यांना माझा साधेपणा आवडला. आणि खरंच अशासुद्धा खूप ताई आहेत की माझा साधेपणा त्यांना आवडतो, माझं बोलणं त्यांना आवडतं आणि त्याच्यामुळेच माझे व्हिडिओ त्या पाहतात रोज आवडीने. अशा खूप साऱ्या ताई आहेत, सुंदर सुंदर कमेंट करतात आणि त्या कमेंटनेच मला आणखीन नवीन काहीतरी करण्याचा उत्साह होत येतो आणि असेच मग मी छान छान तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. तर असं ताईंचे, पूजा ताईंचे खूप खूप मनापासून आभार, इतकी छान सुंदर कमेंट केली आणि ताई रोज व्हिडिओ पाहता तर रोज छान छान सुंदर कमेंट करत जा. तुमच्या कमेंटने मला खरंच एक नवीन आणखीन काहीतरी करण्याचा उत्साह येतो. तर इकडे चालू आहे बघा आता आपलं काउंटर स्वच्छ करायचं. आणि मी जसं की सांगितल्याप्रमाणे माझ्या आजच्या अवतारावर काही तुम्ही लक्ष देऊ नका, कारण हे सगळी कामं करायची म्हटल्यानंतर हे सगळं चालायचंच. आणि असं काही नाही, आपण घरात मी घालतच असते, रोज पण घालतच असते, पण काय होतं सकाळी सकाळी साडी घातली आणि बाकीच्या कामाला लागते आणि त्यानंतर व्हिडिओ वगैरे स्टार्ट करत असते. कधी कधी असं असतं, कधी कधी गाऊनवर पण असतात, असं काही नाही की मी रोज साडीच घालते. तर माझ्या अवतारावर तर थोडंसं दुर्लक्ष करा. तर असं सगळं चकाचक केलेलं आहे, काउंटर वगैरे सगळा स्वच्छ क्लीन करून घेतला. आणि हे काय होतं, हे आठवड्याला करणं होत नाही, खरं तर आपल्याला खूप कामं असतात, त्याच्यामुळे असा एखादा वेळ काढून म्हणजे आमुशाला असेल किंवा शनिवारचा वेळ अशा प्रकारे मी क्लिनिंग करत असते. तर इकडं सगळं जे आहे ते पुसून घेतलं, परत होतं तसं सगळ्या भरण्या वगैरे लावून दिल्या आणि त्यानंतर घेतलेली आहे पूजा करायला. तर आता पूजा पहिले वजन काट्याची वगैरे स्वच्छ पुसून घेऊन पूजा करते. आणि घरामध्ये सुद्धा हेच उपाय करायचे असतात. घरामध्ये सुद्धा सगळं घर जे आहे ते हळद मीठ टाकून दार घर सगळं स्वच्छ करून घ्यायचं. घरातील सगळे आपल्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तूंवरती कुठं धूळ बसलेली असेल तर तीसुद्धा अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायची. तर आता बघा हे काउंटरसुद्धा स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, आतल्या साईडनं पुसून झालं, आता बाहेरच्या साईडनं पुसून घेते. आणि त्याच्यावरती चंदनाने किंवा हळदीने स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकवाने. आणि अशा प्रकारे दर अमावस्येला मी दुकानाची पूजा करत असते. आणि दार वगैरे सगळं उंबरा दार, दुकानाचं दार जे आहे ते सकाळीच मी स्वच्छ उठल्या उठल्या पुसून घेतलं. त्यानंतर हळद मीठ टाकून सगळीकडं सडा मारून घेतला होता.
तर आता हे पुसून घेतल्यानंतर स्वच्छ असं मग मस्त अशी पूजा करून घेते आणि हळदीचं लेपनसुद्धा करणार आहे. तर हळदीचं लेपनसुद्धा आपल्याला दर अमावस्येला, पौर्णिमेला करायचं असतं किंवा मंगळवारी, शुक्रवारी. तर ही अमावस्या खूप चांगली आहे, म्हणजे हे दीप अमावस्या आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला उंबऱ्याचं लेपन हे जरूर करायचं असतं. तर हे छोटे मोठे उपाय जे असतात ते आपल्याला अमावस्याला जर केले तर आपल्या घरामध्ये नेहमी सुख, समाधान, शांती लाभते आणि घरामध्ये कुठलीही प्रकारची निगेटिव्हिटी राहत नाही. दुकान व्यवसायामध्ये सुद्धा बघा आपल्याला वाढ पाहिजे असेल तर आपल्याला हे महिन्यातनं एकदा तरी केलं पाहिजे किंवा दर शनिवारीसुद्धा अशी क्लिनिंग करून हळद मिठाच्या पाण्याने सगळं दुकान, काउंटर वगैरे सगळं स्वच्छ करून आपल्या कमीत कमी दुकानामध्ये 8 दिवसात तरी गोमूत्र वगैरे शिंपडावं. ह्या सगळ्या जर गोष्टी केल्या तर त्याने काय होतं, आपल्या दुकानामध्ये नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा जी काय आहे ते किंवा कोणाची दृष्ट लागलेली असेल तर तीसुद्धा नाहीशी होते. दृष्ट दुकानाची कशी काढावी तर एक नारळ घ्यायचा आहे, तो नारळ आपल्या दुकानावरनं 7 वेळा उतरून टाकायचा आहे. त्यानंतर तो नारळ आपल्या दुकानाच्या मधोमध फोडायचा, 2 भाग करायचे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून ते दोन्ही भाग दुकानाच्या इकडच्या साईडला, इकडच्या एक साईडला ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ते पाण्यात प्रवाहित करून टाकायचे. तर अशा प्रकारे आपल्या दुकानाची सुद्धा आपण दृष्ट काढतो आणि घराची सुद्धा काढायची असेल तर अशाच पद्धतीनं काढायची. घराची सुद्धा दृष्ट आपण एक नारळ घेऊन 7 वेळा उतरून अशा पद्धतीनं काढायची किंवा मीठ मोहरीने सुद्धा दृष्ट आपण काढू शकतो आपल्या घराची. तर मीठ मोहरीसुद्धा दोन्ही हातामध्ये मीठ आणि मोहरी घ्यायची आणि तीसुद्धा अशी उतरून 7 वेळा पाण्यामध्ये टाकून द्यायची, वाहत्या पाण्यामध्ये किंवा आपल्या आपण म्हणजे कुठलंही साठवणीचं पाणी असतं त्या पाण्यामध्ये टाकून द्यायची. तर अशा पद्धतीनं हे करायचं असतं. शक्यतो दृष्ट काढायचे जे उपाय असतात शक्यतो ते संध्याकाळीच करावे, तिन्ही सांजेच्या टायमिंगला. म्हणजे आता नारळाचा वगैरे संध्याकाळी मी उपाय करणार आहे, पण हे सकाळचं माझं मॉर्निंग रुटीन होतं ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर सकाळी सकाळी मी आज काय काय केलेलं आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं माझं दुकानाचं वगैरे सगळं पुसून झालं, रांगोळी वगैरे काढून झाली आणि स्वास्तिक वगैरे काढून त्याच्यावरती मस्त अशा हळदी कुंकाने टिपके दिले. तर बघू शकता अशा पद्धतीनं हे स्वास्तिक हे जे आहे ते मी दर अमावस्येलाच काढत असते. एरवी असा वेळ मिळत नाही, खूप कामं असतात आपल्याला पूजेच्या ह्याच्यात. आणि अशी पावलं मात्र माझी रोजच्या रोज असतात. गोपद्म जे आहेत ते माझे उंबऱ्यावरती इकडे पण असतात आणि तिकडे पण असतात, म्हणजे घराच्या उंबऱ्यावरती सुद्धा. इकडे काटेची सुद्धा छान पूजा केलेली आहे. आता करायचं आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन. आणि उद्यापासून चालू होत आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आलेला आहे आणि शेवटीसुद्धा सोमवारच आलेला आहे. तर हा योग बघा 18 वर्षांनी जुळून आलेला आहे. असे सोमवार आलेले आहेत, पहिलाही सोमवार आणि शेवटचा सुद्धा सोमवार, म्हणजे अख्खा श्रावण महिना जो आहे तो बघू शकताय तुम्ही, त्याची सुरुवात ही सोमवारने झाली आणि शेवटसुद्धा सोमवारनेच झालेला आहे. तर हा खूप कमी वेळा योग येतो, तर हा योग 18 वर्षानंतर आलेला आहे जुळून.
असं फारसं कमीच असतं की सुरुवात आणि शेवटसुद्धा सोमवारने झालेला आहे. तर खूप वर्षांनी म्हणजे 18 वर्षांनी आलेला आहे. मी कालच माझ्या ग्रुपवरती माहिती आली होती, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की हा योग 18 वर्षांनी जुळून आलेला आहे. तर बघा किती सुंदर, म्हणजे सोमवारी सुरुवातसुद्धा सोमवारने झाली आणि ह्या महिन्याचा शेवटसुद्धा सोमवारनेच होणार आहे. तर त्याच निमित्ताने सुंदर अशा तुम्हाला श्रावण महिन्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता उद्यापासून आपले छान छान नवीन व्हिडिओ येतील. आता आमची पूजेचं म्हणजे आता ते 10 दिवसाचं सुतक वगैरे झालेलं आहे आणि ती डिलिव्हरी पण झाली होती आमच्या जावेच्या सुनबाईची, तर त्याच्यामुळे आम्हाला पूजा वगैरे करायची नव्हती, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ असे तसेच येत होते. तर आता माझं कंपल्सरी सगळं झालेलं आहे आणि उद्यापासून स्टार्ट झालेला आहे आपला श्रावण महिना आणि माझीसुद्धा पूजा वगैरे सगळं पूजापाठ जे आहे ते आता मला चालू झालेलं आहे. तर खूप सुनं सुनं वाटतं आणि खूप डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं मला तर होत होतं. पूजा करायची नाही, काय करायचं नाही, देवपूजा करायची तर कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी. सुतक वगैरे पडलेलं असेल तर करता येत नाही. फायनली आज आमचं सुतक फिटलेलं आहे आणि आज सगळा म्हणूनच सगळे चकाचक केली. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की आज मला जास्तीची कामं होती पाण्यातली सगळी, कारण अंगवलं होईल म्हणून कपडे वगैरे सगळं धुवायचं होतं, सुतक पडलेलं होतं, त्याच्यामुळे सगळं झालेलं आहे. आणि आजपासून माझं म्हणजे पूजेला वगैरे सगळं स्टार्ट होईल. तर इकडे छान सुंदर रांगोळ मस्त काढलेली आहे आज. आणि आज अमावस्या आहे, तर खरंच आज देवी लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्याच्यामुळे आज दारामध्ये सुद्धा शुभचिन्हांच्या रांगोळी काढाव्या, तिला आवडतील अशा रांगोळी काढाव्या म्हणूनच सुंदर असे कमळ काढलेलं आहे खाली आणि उंबऱ्यावरती सुद्धा. तर आता इकडे सुंदर छान रांगोळी काढून घेते. आणि आज आहे दीप अमावस्या, तर सुंदर अशी दिव्यांच्याच रांगोळी काढून घेणार आहे. तर बघा हे रांगोळी जे आहे ते टिपक्यांमध्ये सुद्धा काढली जाते आणि मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने ही रांगोळी काढून दाखवते. तर अशा पद्धतीने जर आपण ही रांगोळी काढली तर अगदी सोपी आहे आणि दरवेळेस अगदी काम टिपक्यांमध्ये गुंतत बसण्यापेक्षा ही काम सरळ आणि साध्या सोप्या पद्धतीने रेषा मारूनसुद्धा केलं जातं. तर मी सगळ्या रांगोळ्या ज्या टिपक्यांमध्ये रांगोळ्या आहेत तर त्या अशाच पद्धतीने काढत असते, टिपक्यांच्या ह्याच्यात पडत नाही मी नेहमी. आणि अशा पद्धतीनं सुंदर अशी रांगोळी काढून झालेली आहे. तर ह्याला दीप रांगोळीसुद्धा म्हणतात आणि आणखीन ह्याचं वेगळं काहीतरी नावसुद्धा आहे. ही सुद्धा धार्मिक रांगोळी आहे, म्हणजे ह्या रांगोळीला आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे आणि ही शुभचिन्हांची सुद्धा रांगोळी आहे. तर इकडे ह्याला छान छान असे मस्त असे दिवे काढून घेते आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे कमी वेळामध्ये आणि खूप जास्त तामझाम न करता अगदी सोप्या पद्धतीनं रांगोळी काढलेली आहे. आता पांढरी शुभ्र रांगोळी, त्याच्यानंतर त्याच्यावरती सुंदर असा हळदी कुंकू टाकून घेतले की रांगोळी उठून आणि सुरेख दिसते. तर अशा पद्धतीनं माझं हळदी उंबऱ्याचं हळदीचं लेपन पूजा झालेली आहे आणि खूप साध्या सिंपल पद्धतीनं ताईंनो केलेलं आहे, कारण तेवढा वेळ नव्हता, तेवढ्या वेळामध्ये वेळ काढूनसुद्धा हे सगळं केलेलं आहे.
आणि सुंदर अशी गाईची पावलं आणि मस्त असं सगळीकडे दिवे आणि मध्ये काढलेलं आहे बरोबर कमळाची रांगोळी आणि छोटे छोटे दिवे जे आहेत ते काढलेले आहेत. आज दीप अमावस्या आहे म्हणून दिव्यांची रांगोळी दारामध्ये काढलेली आहे. आणि बघू शकताय तुम्हाला मी जवळनं पूर्ण रांगोळी आणि हळदीचं उंबऱ्याचं लेपन, कमळाची रांगोळी, गोपद्म आणि ही रांगोळी जी आहे ती ह्याचीसुद्धा तुम्हाला मी जवळनं सगळं दाखवते. आणि त्यानंतर घरामध्ये केलेली आहे धुरी फिरवलेली आहे, त्याच्यामध्ये गुगळ टाकलं, विस्तव होता लाकडाचा विस्तव असतो त्याच्यावरती किंवा गौरीचा विस्तव असतो तर त्याच्यावरती सुद्धा ही धुरी केली तरी चालते. आणि त्याच्यावरती हा गुगळ टाकून सगळ्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये, दुकानामध्ये, दारामध्ये सगळीकडे अशी ही धुरी दिलेली आहे. ह्या धुरीने काय होतं, जर घरात कोणाला भूतबाधा झालेली असेल, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती जी आहे ती घरामध्ये जर असेल तर ही धुरी अमावस्याला घरातनं फिरवली, शनिवारी फिरवली तर ती निगेटिव्हिटी, ती नकारात्मक जी आहे ती निघून जाते. कारण ही धुरी गुगळ आहे. ह्या धुरीचा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये सुद्धा ह्या धुरीचा वापर केला जातो. आणि ही धुरी आम्हाला तिथंसुद्धा दिली होती त्यांनी मंदिरामध्ये गेल्यानंतर. तेव्हापासून मी नेहमी घरामध्ये ह्या धुरीचा वापर करत असते. ह्याला गुगळ म्हणतात आणि ही आपल्याला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये कुठेही मिळून जाते. ही धुरी आपल्या घरामध्ये फिरवली तर भूतबाधा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला सुद्धा फिरकत नाही. तर अशा पद्धतीने ही धुरी जी आहे ती घरातल्या सगळ्या रूममध्ये मी पसरवून घेतली, धुरी दिली. आणि ही आठवड्यातनं एकदा मी देत असते, शनिवारी वगैरे देत असते, बुधवारी वगैरे देत असते. त्यानंतर ही धुरी जी आहे ती म्हणजे आमुष्याला वगैरे फिरवत असते. तर अशा पद्धतीने विस्तव करायचा आणि त्या विस्तवावरती टाकलं की सगळ्या घरात सुगंधसुद्धा छान येतो आणि सगळ्या घरामध्ये असं मस्त असं पसरवून दिलं की घरामध्ये प्रसन्नसुद्धा वाटतं. आणि आपल्या उंबऱ्याबाहेर सुद्धा ही थोड्या वेळात ठेवून द्यायची आहे, जेणेकरून बाहेर जरीसुद्धा आपल्या घराच्या बाहेरसुद्धा काय असेल तर ते सुद्धा नाहीसं होतं. तर चला, सकाळचं सगळं जे जेवढे जेवढं केलेलं होतं ते सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आता संध्याकाळचं संध्याकाळी. तर चला, तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो, ताईंनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.